समजातून मी त्यांना पत्र दिलंय, लक्षात ठेवा.
म्हणून आज परिस्थिती अशी आहे आतापर्यंतची, जे अशोकरावांचे काँग्रेसमय कार्यकर्ते जे होते, म्हणजे अशोकरावांकडे जे होते ते त्यांनाच पलटी मारून त्यांनी शिवसेनेकडे गेले. म्हणजे त्यांच्याच कार्यकर्त्यांना त्यांच्यावरच विश्वास नाही, तर तुम्हाला आता कुठून विश्वास निर्माण झाला किंवा ते आपल्याकडे ऍडजस्ट होतील म्हणून? कारण त्याचेच कार्यकर्ते आज जे काही आहेत सगळे शिवसेना शिंदेगटाकडे गेले दिसतात, काय राष्ट्रवादीकडे, तुमच्याकडे काय आले त्याचे माणसं? मग अजूनही अपेक्षा का?
नाही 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 असं आहे की आशा आ नाही नाही आशा जी गोष्ट आहे ना, हो, माय बा म्हणतात माय मराव पण आस मरू नये, असं आहे ना, तर तसाच प्रकार आहे तो, ऐकून घ्या.
हे काय वेगळं खेळ काय
<laughs> परंतु एखाद्या वेळेस चुकीनं हो घडू शकते चांगलं. तर एखाद्या वेळेस आता आम्ही म्हातारा झालो, उड्या पिढ्या मारित नाही आम्ही, आता थकलोच ना. अशोकराव बी आता वयान इतकं झालंय, पंचवीस अनुभव आहे बाबा, एवढ्या भानगडीतून काही झालं नाही, आता तरी सुधरेल असं मला अपेक्षा आहे त्यांच्याकडून.
तरी उद्या तुमच्या
बरं साहेब, जी शहरामध्ये जी गुन्हेगारी असेल किंवा बाकी ज्या गोष्टी आहेत ह्या तुम्ही चर्चा केल्याच्या नंतर विकास असेल, चर्चा केल्यानंतर चव्हाण साहेबांचं काय उत्तर होतं?
शिंदे सेनेसोबत काय झालं?
नाही, चर्चा केल्यावर त्यांना मी ज्या मी ज्या प्रकारे बोललो तर त्यांचा पर त्यांच्यावर थोडा बहुत परिणाम झाला असं मला जाणवलं आहे. का आता आपण चेहऱ्यावरून ओळखतो बाबा की काय, असं मला वाटलं की त्यांच्यावर थोडा परिणाम.
म्हणजे गुंड प्रवृत्तीच्या लोकांना उमेदवार दिले नाहीत असं म्हणजे गुंड प्रवृत्तीच्या लोकांना
हा
हा, त्यांचं होते ना, बोला बोला.
उमेदवारा दिला नाही,
नाही ना, होऊ दे,
दिल्या नाहीत.
दिला नाहीत का म्हणून?
तुमचं होऊ द्या सर,
हा
त्यांचं होऊ द्या ना अगोदर. हा, काय म्हणले ते सांगा.
नाही नाही त्यांनी सांगितलं की निश्चित स्वरूपात हे सर्व त्यांनी ऐकून घेतलं नाही, ते ऐकून घेत नाहीत, आमचा पंचवीस अनुभव आहे, त्यांनी ऐकून घेतलंय.
त्यामुळे अपेक्षा ऐकून घेत
क्या बात.
आणि मला वाटतं की पुढच्या त्यांना मी भोकर निवडणुकीला मी तिथं इन्चार्ज होतो, त्यांना मी सांगितलं की भोकरसारख्या छोट्याशा गावामध्ये माझ्यासारख्या कार्यकर्त्याला तेवीस उमेदवार मिळतात ही बाब चांगली नाही. त्यांना दोन कमी भेटले आणि आम्हाला दोन जास्त भेटले, याचा अर्थ लोकांमध्ये असंतोष आहे, नाराजी आहे की त्यांच्या माध्यमातून ज्या प्रकारे लोकांना दिलासा पाहिजे, हे सिमेंटचे रस्ते आणि या याच्यामुळे लोकांचा दिलासा नसतो, तर लोकांना कोणत्या गोष्टीमध्ये लोकांना आनंद मिळतो <clears throat> याच्याकडे प्रथम लक्ष दिलं पाहिजे. आणि म्हणून मला असं वाटतं की त्या दिवशीच्या चर्चेमुळे निश्चित स्वरूपात थोडं बहुत का होत नाही अशोकराव बदलतील असा मला विश्वास आहे.
भोकरचे लोक नाराज आहे म्हणतात, निवडून तर त्यांनाच दिलं, नगराध्यक्ष सोळा उमेदवार आहेत त्यांचे, मग लोकांना काय पाहिजे नेमकं सांगा.
अरे अरे बाबा, गोष्ट गोष्ट अशी आहे की एखादं सुंदर गाणं जसं ऐकायचं आपल्याला चांगलं वाटतं की नाही, तसं पाकिट पाकिट घेणं, पाकिट देणं, लोक एक दिवस खुश होतात, बाबा चला आज आजचा खर्च भागला ऐका, पण त्या दिवशी त्या एखाद्या दिवशीमुळं ती नाराजी लोकांची तुमच्याबद्दल असलेली अपेक्षा ही पूर्ण होत नाही. एक दोन दिवसाचं येते. आम्ही निवडणुकी जिंकू काही उलटंसुलटं करून, परंतु त्या निवडणुकी जिंकण्याच्या मागे लोकांना दिलासा मिळाला पाहिजे. राजकारण आणि राजकारणाच्या माध्यमातून खूप काही लोकांकरता करायसारखे विषय आहेत, लक्षात घ्या. आणि राजाश्रय जरुरी आहे, राजाश्रय जरूर मिळतो, पण राजाश्रयाच्या माध्यमातून तुमच्या हाताखालची कार्यकर्ते जर लोकांवर झुंडशाही करू लागली तर लोकांना त्याचा त्रास होतो. आणि ज्या गावामध्ये राजा चांगला नाही, शास्त्रात सांगितलं लक्षात असू द्या, जिथला राजा चांगला नाही त्या गावात राहू नये असं शास्त्र आहे. गावातच राहायचं नाही आपण. आणि म्हणून त्यांनी आता ते लोकांचा गैरसमज होऊ नये असं वागावं असं आपली अपेक्षा आहे त्यांची.
तसं ते ओम प्रकाश ओमप्रकाश पोकर्णाच्या फॅमिलीतून कोणी उभं राहिले की नाही आता?
हा
मला काय माहिती, अध्यक्ष
ओमप्रकाश पोकर्णा यांच्या
तुमच्या फॅमिलीतलं कोणी आहे की नाही?
नाही, मी मी आभा मी आभारी आहे तुमच्या सगळ्याचा, जनतेचा, की आमच्या घरून यावेळेस आम्ही कोणी उभं राहायचं नाही असं निर्णय घेतला आहे.
मी
आणि जनतेची सेवा ही अशी खुली करू शकतो.
तर कशामुळं का का निर्णय
ऐकून घ्या, एखादा एखादा चांगला कार्यकर्ता समोर यावा अशी आमची अपेक्षा आहे.
मनसे उभं टाकले नाही.
तर
गेले आम्हाला गेल्या वेळेस लोकांनी निवडणूक म्हणजे आम्हाला नाकारलं, आम्हाला असं वाटतं की लोक नाराज असतील तर ते खुश होतील, त्याला निवडून द्यावं.
कशामुळे असा निर्णय घेतला? राजकारणाचं जे स्तर आहे ते खूप खालावलंय, पैशाचा खूप मोठ्या प्रमाणात वापर होतोय, नेमकं धर्मामध्ये मध्ये पाहिलं आपण काय नेमकं कशामुळं?
आता गेल्या निवडणुकीत जे काही घडलं त्याच्यामुळे आम्ही खूप नाराज होतो, लक्षात असो. आणि म्हणून म्हणलं की बुवा कुठल्याही माध्यमातून, धनशक्तीच्या माध्यमातून असो, दांडगेशाहीच्या असो, जातीवादाच्या स्वरूपातून आमच्या आम्ही त्या गोष्टीशी कोणाशी स्पर्धा करू इच्छित नाही.
हॅलो,
जातीवाद असेल, पैशाचे असतील, आणि माझा मुलगा भ्रष्ट मार्गानं पैसे देऊन वगैरे या इथं निवडून येऊ नये असं माझं स्पष्ट असल्यामुळं मी त्याला स्पष्ट सांगितलं की आपण आम्ही नगरसेवकापेक्षा सुद्धा जास्त काम खुलं राहून करू शकतो.
हो बेटा, त्या साहेबाला बोल, अध्यक्षाला बोल, मला काय सांगतो? मी काय करू शकतो? मी त्याच्या सही होते.
लोक आले त्यांची काम करायची, त्यांची सेवा. आम्ही जैन आहे आणि आमचा मेन आमचा धर्म असा आहे की आम्हाला लोकांची सेवा करायची आणि कुठल्याही माध्यमातून आपण ते करू शकतो.
तो तू समजून तर घे ना.
शिवसेना शिंदे गटासोबत तुमची म्हणजे सकारात्मक वाटाघाटी झाल्या बोलण्या.
तुझं आजचं
आमचं सकारात्मक त्यांच्याशी बोलणं झालं, परंतु कुठंतरी गोंधळ झालेला दिसतो. जवळपास
हो ना, मग काय करू मला सांग?
आमचं त्यांची स्पष्ट बोलणी झाली.
लाईन आपल्या हातचं नाही.
एक मिनिट मोहनराव, आमची त्यांची स्पष्ट बोलणी झाली, परंतु काही कार्यकर्त्यांनी गोंधळ झालेला दिसतो. काही फॉर्म एक्स्ट्रा कुठं भरलेले आहेत.
स्पष्ट स्पष्ट बोला, आम्ही पत्रकार आहोत, तुम्ही राजकारणी आहे, सगळं सगळ्याला माहिती आहे. बालाजी कल्याणकर यांचा विरोध होता, ते म्हणतायत की नांदेड उत्तरमध्ये आम्ही करणार नाही आणि इकडे बोंढारकर सपोर्ट मध्ये होते. नेमकं काय झालं मग?
नाही नाही
इकडे दक्षिणमध्ये तुमची इथे आहे की नाही?
नाही नाही
आम्हाला घडामोडी सगळ्याच माहीत झाल्या, बैठका
सगळंच माहित आहे,
नाही
नेमकं
मग थेट सांगा.
नाही ऐकून घ्या, तुम्हाला माहीत असलं तरी ते सुद्धा हो हो नाही ते माहीत असलं तुम्हाला ते ते बरोबर आहे, परंतु आमची त्यांची खूप चर्चा झाली, ऐकून घ्या.
नाही ते तुम्ही ऑन रेकॉर्ड यावं ते.
आणि आमची अपेक्षा अशी होती की दोन्ही आमदार शहरात असल्यामुळं, नगरविकास मंत्री त्यांचे असल्यामुळं, तर त्यांच्या त्यांचा प्रयत्न, आमच्या काही प्लॅनिंग याच्यामधून आपण याला काही स्वरूप देऊ म्हणून आम्ही खूप प्रयत्न केला. वाटाघाटी शेवटपर्यंत वाटाघाटी झाली, परंतु काही गोष्टीमध्ये कुठेतरी गोंधळ झालेला दिसतोय. तर त्याला आपण हे सात दिवस आमचे आहेत परत घेण्याच्या घेण्यापर्यंत, त्यामध्ये आणखी त्यांच्याशी चर्चा करू आणि त्यातून काही योग्य मार्ग निघेल असं मला वाटतं.
अपेक्षा.
चला, ओके.
चला, बाईट.
तुम आपका डर है ना?
ठीक आहे ना? हां.